नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, शेतीला जोडधंदा म्हणून पशुपालनाचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागामध्ये शेतकरी बांधव करताना दिसत आहेत. पशुपालनामध्ये प्रामुख्याने दुधाचा व्यवसाय, शेळीपालन आणि कुक्कुटपालन यासारखे व्यवसाय ग्रामीण भागामध्ये होत आहेत. हा व्यवसाय, शेळीपालनाचा व्यवसाय हा अधिक चांगल्या प्रकारे आपल्या शेतकरी बांधवांना कसा करता येईल असाच एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी आज आपण चर्चेला घेतलेला आहे. शेळीपालनातून समृद्धी या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेला आहे डॉक्टर दीपक काळे यांना. नमस्कार सर, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार सर. नमस्कार.
डॉक्टर दीपक काळे हे सहयोगी प्राध्यापक म्हणून अनुवंशिकी व पैदाशास्त्र विभाग, नागपूर पशुवैद्यक महाविद्यालय, नागपूर या ठिकाणी कार्यरत आहे. शेळीपालनाविषयी त्यांचा दीर्घ अभ्यास आणि संशोधन आहे आणि प्रशिक्षणाच्या माध्यमातून सुद्धा ते आमच्या शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणात मार्गदर्शन करत असतात. शेळीपालन हा व्यवसाय जर समृद्धीने करायचा असेल आमच्या शेतकरी बांधवांना तर नेमकं त्यांनी काय करायला पाहिजे याविषयी आपण अधिक माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, कार्यक्रमाच्या सुरुवातीला मला आपल्याला असं विचारायचं आहे की ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव शेळीपालनाचा व्यवसाय करत आहेत आणि शेळीपालनाचा व्यवसायाचं स्वरूप हे दिवसेंदिवस वाढत आहे. अशी त्याच्यामध्ये काय विशेषता आहे की शेळीपालनाचा हा व्यवसाय मोठ्या प्रमाणात वाढतो आहे, काय सांगता येईल आमच्या शेतकरी बांधवांना?
निश्चित सर. याच्यामध्ये बेसिकली असं होतं आहे की आपलं जे नैसर्गिक वातावरण आहे ते सर बदलतं आहे आणि त्यामध्ये कधी पाऊस असेल, कधी दुष्काळ असेल, तर अशा पद्धतीने जेव्हा ह्या गोष्टी होतात तर त्याच्यामध्ये गोपालन असेल, म्हैसपालन असेल, तर हे करत असताना त्याच्यामध्ये जे नुकसान जे जास्त प्रमाणात होतं, परंतु शेळीपालन करत असताना त्यामध्ये कमी गुंतवणूक आहे सर आणि आपण कमी संख्येच्या शेळ्यांच्या साह्याने आपण त्याच्यामध्ये सुरुवात करू शकतो. आणि साधारणतः सर हे करत असताना एखादा अल्पभूधारक शेतकरी असेल किंवा अतिशय कमी जमीन असलेला शेतकरी असेल किंवा एखादा भूमिहीन शेतकरी असेल सर, तोही हे अशा पद्धतीचा उद्योग करू शकतो आणि लिटरली एक शेळीपालन त्या शेतकऱ्यासाठी एक बचत बँक म्हणून काम करू शकते सर. आणि अशा पद्धतीने त्याच्या एक कुटुंबाला आधार आणि त्याचबरोबर एक अतिशय संतुलित आहारसुद्धा त्या कुटुंबाला ती शेळी देऊ शकते सर.
अच्छा सर, आपण या ठिकाणी उल्लेख केला की शेळीपालनामध्ये सर्व प्रकारच्या शेतकऱ्यांचा समावेश आहे, त्यामध्ये प्रामुख्याने भूमिहीन शेतकरी जे आहेत त्यांचासुद्धा या ठिकाणी समावेश आपल्याला दिसतो आणि चांगल्या आनंदाने हे सर्व शेतकरी शेळीपालनाचा व्यवसाय ग्रामीण भागामध्ये करत आहेत. त्यामधून त्यांना एक चांगल्या प्रकारची रोजगार आणि उत्पन्नसुद्धा त्या ठिकाणी मिळते आहे. तर शेळीपालनामध्ये असे कोणते महत्त्वाचे घटक आहे की त्या घटकावरती विशेष लक्ष केंद्रित करून आमच्या शेतकरी बांधवांना शेळीपालनाचा जो व्यवसाय आहे तो समृद्धीने करता येईल, काय सांगाल सर?
अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे सर याच्यामध्ये, कारण जेव्हा शेळीपालन करत असताना एक शेळीपालक काय करतो, फक्त ज्या शेळ्या त्यामध्ये आणून त्याच्यामध्ये आपल्याला फक्त त्या रिअर करायच्या आणि विकायच्या आहेत, हा फक्त त्याच्यामध्ये तो एक त्याची एक मानसिकता असते. परंतु ते करत असताना त्यामध्ये योग्य पद्धतीने निवड असेल सर, योग्य पद्धतीने पैदास असेल आणि त्याचं पशुपोषण असेल, म्हणजे शेळीचं पोषण आहे, त्याचबरोबर रोग नियंत्रण आहे सर, आणि त्याचबरोबर विपणन आहे, मार्केटिंग आहे आणि त्याचबरोबर व्यवस्थापन आहे. या सर्व गोष्टीच्या बाबतीमध्ये आणि एक शास्त्रोक्त पद्धतीचं सखोल ज्ञान घेतल्यानंतर जर त्या शेतकऱ्याने हा व्यवसाय सुरू केला तर त्याच्यामध्ये त्याला चांगल्या पद्धतीने समृद्धी म्हणजे चांगल्या पद्धतीने बेनिफिट किंवा नफा होण्याची त्यामध्ये म्हणजे शक्यता म्हणण्यापेक्षा त्यामध्ये गॅरंटीज असते सर.
असते. सर, आपण या ठिकाणी उल्लेख केला की वेगवेगळ्या घटकांमध्ये जसं शेळ्यांच्या विविध जाती, पैदास आणि रोग नियंत्रण असे वेगवेगळे घटक आहेत. तर मला या ठिकाणी महत्त्वाचा जो मुद्दा वाटतो आहे की शेळ्यांच्या विविध जाती आणि त्यांच्यामध्ये होणारी पैदास, तर या प्रसंगी महाराष्ट्रामध्ये एकंदरीत कशा प्रकारचं चित्र आहे शेळ्यांच्या जातीच्या बाबतीत आणि त्यांचे ज्या संख्या आहे याविषयी आमच्या शेतकरी बांधवांना काय सांगता येईल?
निश्चित, कारण शेतकऱ्यांना जेव्हा एखादा शेळीपालनचा व्यवसाय करायचा असतो त्यावेळेस पहिला सर्वात प्रथम हा प्रश्न पडतो की आपल्याला शेळीपालन करत असताना कुठल्या जातीची शेळीचा आपल्याला रिअरिंग करायचा आहे किंवा पालन करायचं आहे. तर त्यावेळेस मी असं म्हणेन की त्याच्यामध्ये बऱ्याच शेळ्यांच्या जाती आहेत, तर त्याच्या संदर्भात आपल्याला माहिती पाहिजे. जगभरामध्ये सर 300च्या वरती शेळ्यांच्या जाती आहेत आणि आपल्या भारतामध्ये टोटल 41 शेळ्यांच्या जाती आहेत, ज्यांची नोंदणी आपल्या भारत सरकारची कृषी मंत्रालयाची इन्स्टिट्यूट आहे NBGR Karnal याच्या वेबसाईटवरती त्याच्यामध्ये आपल्याला आपण पाहू शकतो. तर अशा पद्धतीने या टोटल 41 जाती ह्या आपल्या देशामध्ये आहेत आणि त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 4 चांगल्या महत्त्वाच्या शेळ्याच्या जाती आहेत सर.
अच्छा, तर या ठिकाणी सर आपण महाराष्ट्राचा उल्लेख केला तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या शेळ्या आमचे शेतकरी बांधव ठेवताना दिसतात आणि शेतकरी बांधवांनी शेळ्या ठेवत असताना शेळीपालनामध्ये कोणकोणत्या गोष्टीचा विचार करून या जातीच्या शेळ्या ठेवल्या पाहिजे याविषयी काय सांगाल?
यामध्ये पहा, शेळीपालन करत असताना कोणकोणत्या जातीच्या शेळींच्या बाबतीमध्ये जसं तुम्ही म्हणालात की जसं आता समजा एक मांस उत्पादन करायचं असेल सर, तर मांस उत्पादन करायचं असेल तर त्या दृष्टिकोनातून आपण ज्या शेळ्यामध्ये तशा अनुवंशिकतेचे गुणधर्म चांगल्या पद्धतीचे आहेत सर, तशा शेळ्यांचा आपण त्यामध्ये वापर करावा.
अच्छा,
आणि आपलं म्हणजे आपलं ब्रीडिंग धोरण म्हणजे पैदास धोरण त्या शेतकऱ्याचं काय आहे, म्हणजे त्याला त्याच्या फार्मची ओळख अशी करायचं आहे की माझा जातीवंत फार्म आहे आणि तो प्रसिद्ध आहे मांस वृद्धीसाठी चांगल्या असणाऱ्या नर आणि मादीचा फार्म सर.
तर मग हे करत असताना आपल्याला त्या ठिकाणी त्यांना हे पाहावं लागेल की चांगल्या जातीची शेळीची निवड त्या ठिकाणी त्यांनी करावी त्याच्या फार्मसाठी. आणि दुग्ध उत्पादनासाठी सुद्धा त्याच पद्धतीने एक चांगल्या वेगवेगळ्या जातीच्या शेळ्या आहेत तर त्याची त्या ठिकाणी निवड करावी असं मी या सगळ्यांनी सांगू शकतो.
बरं सर, आपण बघतोय शेळीपालनाचा व्यवसाय करताना वेगवेगळ्या प्रकारचं उत्पन्न त्या ठिकाणी आपल्या शेतकरी बांधवांना मिळत असतं. तर शेळीपालनामध्ये कोणत्या प्रकारचं उत्पन्न हे शेतकरी बांधवांनी घेणं अपेक्षित आहे, काय सांगाल सर?
Right sir, याच्यामध्ये बेसिकली कसं होतं सर की यामध्ये शेळीपालन करत असताना सर्वप्रथम आपल्या पूर्ण भारत देशामध्ये सगळीकडेच मांस उत्पादनासाठी शेळी अतिशय प्रसिद्ध आहे आणि कोंबडीनंतर अतिशय हाय डिमांड असं असणारं याचं एक मटण आहे, मांस आहे. आणि हे जरी असेल सर, याच्याचबरोबर आता काही शेतकऱ्यांचा एक ओढा हा दूध उत्पादनासाठी सुद्धा तो वाढत आहे. आणि हे करत असताना त्याच्यामध्ये त्याच्यासाठीचं कारण असं आहे की ते जे दूध आहे शेळीचं ते असे त्याच्यामध्ये औषधी किंवा गुणकारी गुणधर्म त्याच्यामध्ये आहेत आणि त्याचबरोबर त्याच्या दुधामध्ये फॅट ग्लोबुलची साईज लहान असल्यामुळं त्याच्यामध्ये पाचन क्षमतासुद्धा त्याच्या दुधाची चांगली आहे. तर अशा पद्धतीने बऱ्याच शेतकऱ्यांचं जे आहे त्या ठिकाणी ओढा वाढतो आहे. आणि त्याचबरोबर लेंडीखतसुद्धा एक जमिनीची पत सुधारण्यासाठी अतिशय उत्तम आहे सर. म्हणजे शेळीपालन करत असताना आपण मांसासाठी, दुधासाठी आणि एक लेंडी खत म्हणून या दृष्टिकोनातून आपण त्याचं करू शकतो सर.
शेळीपालनाचा व्यवसाय आमच्या शेतकरी बांधवांना करता येईल. सर, आपण या ठिकाणी उल्लेख केला की शेळीपालन करत असताना त्याचं नेमकं उद्दिष्ट काय आहे शेतकऱ्याचं, म्हणजे त्याला मांसासाठी शेळ्या ठेवायच्या आहेत किंवा दूध उत्पादनासाठी शेळ्या ठेवायच्या आहेत. जर त्यांनी ठरवलं की मांस उत्पादनासाठी मला शेळ्या ठेवायच्या आहे तर त्यांनी कोणत्या प्रकारच्या जातीची निवड करणे अपेक्षित आहे किंवा कोणत्या जाती त्या ठिकाणी त्याला उपयोगी पडू शकतात, काय सांगाल सर?
निश्चित सर, कारण यामध्ये मांस उत्पादनासाठी मी असं म्हणेन सर की बंगाली जातीची शेळी, ज्याला ब्लॅक बेंगॉल असं म्हटलं जातं, ती अतिशय उत्कृष्ट आपण मानतो सर. आणि त्याच्यानंतर उस्मानाबाद जातीची शेळी आहे सर, तीसुद्धा अतिशय चांगली आहे. त्यानंतर बारबारी जातीची शेळी आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला जर संकरीकरण करायचं असेल तर एक बोयर जातीची विदेशी शेळी आहे, त्याचाही वापर आपण करू शकतो. आणि त्याचबरोबर बेरारी आणि कोकण कन्याल ज्या महाराष्ट्रातल्या जाती आहेत त्या मटणासाठी अतिशय चांगल्या आहेतच.
अच्छा, मांस उत्पादनासाठी सर आपण या ठिकाणी सांगितलं. आणि काही शेतकरी आमचे असे आहेत की त्यांना दूध उत्पादनासाठी शेळी पालन हा व्यवसाय करायचा आहे, जर असं त्यांनी ठरवलं असेल तर मग त्याला कोणत्या जाती सांगता येईल, काय सांगाल?
यामध्ये दूध उत्पादनासाठी पहा आता अनुवंशिकता दुधासाठी ज्या शेळ्यामध्ये चांगले आहे हे संशोधनाचे बरेच प्रकल्प राबवले गेलेले आहेत, बरेच त्यामध्ये लिटरेचर आहे. तर ह्या बेसिसवरती जर आपण त्याचा विचार केला सर तर सर्वांमध्ये जमुनापारी जातीच्या शेळीचं नाव नंबर 1 क्रमांकाने येतं. आणि त्याचबरोबर इतर ज्या शेळ्या आहेत त्याच्यामध्ये जसं सर सुरती असेल किंवा जसं बीटल असेल, त्याचबरोबर झालावाडी शेळी असेल, तर अशा ह्या शेळ्यामध्ये एका येतामध्ये जवळजवळ म्हणजे 500 लिटरपर्यंत दूध देण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे सर, आणि फॅटचं पर्सेंटेजही त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने आहे. तर अशा पद्धतीने जर शेळीपालन करायचं आहे आणि ते दुधासाठी करायचं असेल, दूध वाढीसाठी, तर या 3 ते 4 शेळ्यांच्या ज्या जाती मी सांगितल्या सर, याच्यातून आपण जर सुरुवात केली तर निश्चितच ते ध्येय तुम्हाला गाठता येईल.
बरं, शेळीपालनामध्ये जर दूध उत्पादन हे उद्दिष्ट असेल आमच्या शेतकरी बांधवाचं, तर हा व्यवसाय त्याला लाभदायक ठरू शकतो का, असं चित्र महाराष्ट्रामध्ये आम्हाला पाहायला मिळेल?
निश्चित सर, कारण या पद्धतीने अशा पद्धतीने जे काही शेतकरी पशुपालक असतील आणि त्याचबरोबर काही NGO असतील सर, हे सुद्धा लोक त्यामध्ये एकत्रित येऊन शेळीचं दुधामध्ये वाढ कशी करता येईल यासाठी शेळीच्या कुठल्या एखाद्या ब्रीडचं आपल्याला इम्प्रूव्हमेंट करता येईल का या दृष्टिकोनातून ते कार्य करत आहेत. इवन आपल्याकडे आपलं विद्यापीठ आणि एक अण्णासाहेब शिंदे फाउंडेशन यांच्या अंतर्गतसुद्धा आपण त्या ठिकाणी टेक्निकल इनपुट्स त्यांना त्या ठिकाणी देतो की कशा पद्धतीने आपल्याला शेळीचं पालन करत दुधासाठी शेळीचं पालन करता येईल. म्हणजे त्याच्यामध्ये ज्या शेळ्या आहेत सर त्यांचं सर्वे करून त्याचं रेकॉर्डिंग करणे आणि त्याचबरोबर त्या रेकॉर्डच्या बेसिसवर ती नर आणि मादीची निवड करणे दुधासाठी, म्हणजे एका येतामध्ये तिचं मिल्क प्रोडक्शन किती आहे एखाद्या मादीचं, तर त्या बेसिसवर त्या मादीची निवड, त्या मादीच्या अपत्यांची निवड अशा पद्धतीने आपण त्याच्यामध्ये राबवतो. आणि त्यानंतर ज्या एखाद्या शेळीचं दूध उत्पादन चांगलं आहे आणि तिचा जो मेल सन आहे तर त्याचं आपण जे काय पुढे आपण त्याला एक ब्रीडिंग बक म्हणून त्याचा वापर करू शकतो आणि अशा पद्धतीने आपण त्याच्या सिमेंटचा वापर एक ब्रीडिंग बक म्हणून आपण करू शकतो आणि त्याचबरोबर न्यूक्लियस हर्ड फॉर्मेशन आपण त्याच्यामध्ये करू शकतो, चांगल्या कळपाची निर्मिती करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण त्यामध्ये काम करू शकतो सर.
अच्छा, निश्चित. सर, या ठिकाणी मला पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की शेळीपालन व्यवसाय मोठ्या प्रमाणात शेतकरी करत आहेत, पण एक असं सुद्धा या ठिकाणी चित्र दिसतं की जेव्हा आमचे शेतकरी बांधव बाजारामध्ये शेळ्या विकत घ्यायसाठी जातात तर त्यावेळेस त्याला त्या शेळ्यांविषयी परिपूर्ण अशी माहिती नसते आणि चांगल्या प्रकारच्या शेळ्या कशा निवडाव्या किंवा त्या आमच्या शेतकऱ्याकडे कशा प्रकारचं ज्ञान हे असलं पाहिजे शेळ्या विकत घेत असताना, याविषयी काय सांगाल सर?
बरोबर आहे. आपल्याला समजा एखादा फार्म ओपन करायचा आहे आणि तो करत असताना तुम्ही ठरवलं आहे की मला उस्मानाबाद जातीची शेळी ठेवायची आहे किंवा मला बंगाली जातीची शेळी, ब्लॅक बेंगाल जातीची शेळी ठेवायची आहे, तर तुम्हाला त्याच्या ब्रीड कॅरेक्टरशी प्रथमतः माहिती पाहिजे. आणि त्यानंतर तुम्ही बाजारात गेल्यानंतर तुम्ही हे पाहाल की त्या ठिकाणी तिचं जे वय आहे ते साधारणतः 1.5 वर्षाच्या वरचं असावं. त्याचबरोबर तिचा जे 2 दात दिसतील आणि ती गाभ असेल तर ते चांगलंच आहे.
असणारी.
म्हणजे अशा पद्धतीने काही त्याच्या पॅरामीटरचा आपण वापर करून आणि त्याचबरोबर आपल्याला पाहिल्यानंतर त्याची एक निरोगी दिसण्यासाठी जे काही गुणधर्म असतात, जसं डोळ्याचा तुकतुकपणा असेल किंवा त्याची एक कातडी असेल किंवा तो त्याचं स्टँडिंग पोझिशन असेल, त्याच्यावरून आपल्या लक्षात येतं की हा निरोगी मादी किंवा नर आहे. तर अशा पद्धतीचं शेळ्यांची निवड आपण आपल्या फार्मसाठी करावी.
बरं.
सर, या ठिकाणी जातीविषयी बोलताना आपण सांगितलं की काही देशी जातीच्या शेळ्या आहेत, काही विदेशी जातीच्या शेळ्या आहेत आणि संकरित शेळ्या. जर आमच्या शेतकरी बांधवांनी ठरवलं की संकरित शेळ्या त्याला घरीच निर्माण करायच्या आहे, तर हे करण्यासाठी निश्चितच त्याला एक जातीवंत बोकडाची गरज त्या ठिकाणी असेल पैदाशीसाठी. आणि हा बोकड जर त्याला बाजारपेठेमधून विकत घ्यायचा असेल तर त्यांनी कुठल्या प्रकारचं ज्ञान किंवा कुठल्या प्रकारचे निकष वापरले पाहिजे, काय सांगाल सर?
निश्चित सर, कारण आपण असं म्हणतो की सर जो बोकड आहे तो बोकड हा कुठल्याही फ्लॉकच्या डेव्हलपमेंटसाठी तो त्या कळपाचा राजा आहे सर. म्हणजे जवळजवळ त्या फार्ममध्ये पुढच्या पिढीमध्ये अनुवंशिक सुधारणा होण्यासाठी त्या बोकडाच्याच चांगल्या गुणवत्तेचा त्यामध्ये 50% जवळजवळ वाटा आहे. म्हणजे असं म्हणू शकतो की एक बोकड जो आहे तो जवळजवळ त्या फार्मचा 50% त्याच्यामध्ये वाटा आहे त्याच्या इम्प्रुव्हमेंटमध्ये. तर हे करत असताना कुठल्याही बोकडचं जेव्हा आपण निवड करतो सर, त्याच्यामुळे तो 12 ते 14 महिन्याच्या वरचा तो असला पाहिजे. त्याच्यामध्ये पूर्ण ब्रीड कॅरेक्टर्स त्याच्यामध्ये त्या दिसले पाहिजेत. त्याचबरोबर पायांची ठेवण सरळ असेल, त्याचबरोबर त्याचे जे बेसिकली अंडाशय असतात सर, त्याच्यामध्ये वृषणांची जी वाढ आहे तीसुद्धा पूर्ण रूपाने झालेली असली पाहिजे सर. तर अशा पद्धतीने आणि नंतर त्याच्यामध्ये अशी क्षमता असली पाहिजे की जवळजवळ 25 ते 30 शेळ्यांना 12 ते 18 महिन्याचा जो बक आहे तो एक सर्व करू शकतो.
निश्चित
तर अशा पद्धतीने आपण त्या बोकडाची निवड करावी आणि आपल्या फार्ममध्ये तो बोकड ठेवावा. परंतु तो ठेवल्यानंतर त्याच बोकडाचा वापर आपण कंटिन्युअसली करू नये. म्हणजे आपण असं म्हणतो की रिलेटेड जातीमध्ये रिलेशनमध्ये ब्रिडिंग झाल्यामुळे तर ती हा इनब्रिडिंग आपल्याला टाळता येऊ शकते सर.
इनब्रीडिंग आपल्याला टाळायचं आहे. निश्चित निश्चित सर, या ठिकाणी वेळ झाली एक छोट्याशा विश्रांतीची. मंडळी, शेळी पालनातून समृद्धी या विषयावरील चर्चा ही अशीच आपण पुढे सुरू ठेवणार आहोत. तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. आपण कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. मंडळी, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत. आपण चर्चा करतोय शेळी पालनातून समृद्धी. सर, आपण या ठिकाणी बोलत होतात की शेळ्यांच्या विविध जाती आहेत आणि त्याच्यामध्ये जर आपल्याला पैदास घडवून आणायची असेल तर पैदाशीचे काय काय धोरण असू शकतात, या विषयावर आमच्या शेतकरी बांधवांना काय सांगाल?
निश्चित सर, आपल्या महाराष्ट्र शासनाचं पैदास धोरण आहे आणि त्या पैदास धोरणामध्ये आपण एक 2-3 प्रकारे आपण त्याच्यामध्ये पुढे जाऊ शकतो. जसं पहिल्यांदा मी असं सांगेन की महाराष्ट्र राज्यामध्ये जशा 4 आपल्या शेळ्यांच्या जाती आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला जर पुढे जायचं असेल तर सर्वात प्रथम सर त्यामध्ये एक आहे सिलेक्टिव्ह ब्रिडिंग. तर सिलेक्टिव्ह ब्रिडिंगमध्ये काय आपण करतो की आपल्या ज्या प्युअर जातीवंत शेळ्या आहेत त्याच्यामध्ये एक चांगल्या परफॉर्मन्सनुसार किंवा रेकॉर्डच्या नोंदवहीमधल्या ज्या काही रेकॉर्ड्समधल्या नोंदी आहेत परफॉर्मन्सच्या, त्यानुसार चांगल्या नराची आणि चांगल्या मादीची निवड सर एकाच ब्रीडमधल्या ते आपण करतो आणि त्यांच्यामध्येच आपण ब्रीडिंग घडवून आणतो. आणि त्यानंतर पुढच्या जनरेशनमध्ये, पुढच्या पिढीमध्ये जे काही नर आणि मादी होतात सर, त्याच्यामध्ये जे काही नात्यामध्ये दूरचे किड्स आहेत तर त्यांच्यामध्ये आपण ब्रिडिंग करतो आणि अशी ब्रिडिंग केल्यामुळे असं होतं की त्याच ब्रीडमध्ये म्हणजे त्याच जातीमध्ये आपण एक त्या गुणधर्माची गुणवत्ता टिकवून ठेवतो. याला आपण म्हणतो सिलेक्टिव्ह ब्रिडिंग धोरण. त्याचबरोबर सर आपल्या राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी बऱ्याच जी संख्या आहे ती संख्या नॉन डिस्क्रिप्ट शेळ्यांची आहे सर. तर नॉन डिस्क्रिप्ट शेळ्यांची संख्येमध्ये बेसिकली असं आहे की त्यांना जर आपल्याला एक आपल्या महाराष्ट्रातल्या किंवा आपल्या देशामधल्या चांगल्या गुणवत्तेच्या शेळीचे गुणधर्म आपल्याला त्याच्यामध्ये संक्रमित करायचे असतील तर त्यासाठी एक ग्रेडिंग अप नावाचा एक दुसरी स्ट्रॅटेजी त्याच्यामध्ये आपण वापरू शकतो किंवा आपण त्याला म्हणू शकतो की इम्प्रूव्हर ब्रीडचा आपण त्यामध्ये वापर करू शकतो. आणि अशा पद्धतीने आपल्या नॉन डिस्क्रिप्ट शेळ्या ज्या आहेत त्यांच्यामध्ये जे अनुवंशिकता आहे हे आपल्या देशामधल्या चांगल्या गुणवत्तेच्या शेळ्यांचे आपण त्याच्यामध्ये संक्रमित करू शकतो. याला आपण म्हणतो सर ग्रेडिंग अप असं म्हणतो. आणि त्यानंतर तिसरा जो त्याच्यामधला प्रकार आहे तो आहे क्रॉस ब्रिडिंग. त्याला आपण संकरीकरण म्हणू किंवा त्याला हायब्रिडची निर्मिती असं म्हणू. तर संकरीकरण करत असताना त्यामध्ये पहा आपल्या शेतकऱ्यांची जी मागणी आहे ही दोन पद्धतीची आहे. एक तर मांसासाठी आहे आणि दुसरी आहे दुग्ध उत्पादनासाठी. तर मांसासाठी जर आपल्याला त्यामध्ये क्रॉसब्रिडिंग करायचं असेल तर ते करत असताना एक बोयर जातीची अतिशय उत्कृष्ट शेळी आहे ज्याच्यामध्ये वाढ ही अतिशय झपाट्याने होते, त्याचबरोबर मॅच्युरिटी असेल, त्याचबरोबर एकाच वेळेस जुळे होण्याचं जे प्रमाण असेल तर त्या शेळीमध्ये अतिशय चांगलं आहे किंवा त्याचबरोबर मटणाची जी काही त्याची क्वालिटी आहे तीही चांगली आहे. तर अशा पद्धतीने बोयर जातीच्या शेळीच्या वीर्याचा वापर करून आपण संकरीकरण त्या ठिकाणी करू शकतो मांसवृद्धीसाठी. आणि त्याचबरोबर जर समजा आपला उद्देश दुसरा आहे की आपल्याला संकरीकरण करायचं आहे परंतु ते आपल्याला करायचं आहे मिल्क प्रोडक्शनचा इम्प्रूव्हमेंटसाठी, तर त्यासाठी आपल्याला सानेन असेल किंवा अल्पाइन असेल या विदेशी जातीच्या शेळ्याच्या वीर्याचा आपण त्यामध्ये वापर करू शकतो. परंतु या ठिकाणी मी सर एक महत्त्वाची गोष्ट अशी नमूद करू शकतो की आपल्या राज्याच्या पॉलिसीमध्ये सर्वात प्रथम जसं मी मगाशी सांगितलं की सिलेक्टिव्ह ब्रिडिंगचं एक धोरण आहे, दुसरं ग्रेडिंग अपचं धोरण आहे आणि त्याचबरोबर तिसरं क्रॉस ब्रिडिंगचं आहे. परंतु क्रॉस ब्रिडिंग करत असताना मला हे सांगायचं आहे की क्रॉस ब्रिडिंग आपण करत असताना विदेशी शेळीच्या वीर्याचा वापर आपल्या इस्टॅब्लिश्ड म्हणजे नोंदणीकृत शेळीच्या मादीबरोबर आपण कधीच करू नये. असं केल्याने काय होतं की विदेशी शेळीच्या वीर्याचे जे गुणधर्म आहेत त्याचा आपण देशी शेळीच्या बरोबर आपण ब्रिडिंग केल्याने देशी शेळीचे जी संख्या आहे किंवा तिचे गुणधर्म हे संपत जातात आणि हळूहळू आपल्या ज्या देशी शेळ्या आहेत त्याची संख्या कमी होत जाते. तर आपल्याला क्रॉसब्रिडिंग करत असताना त्याच्यामध्ये आपल्या शेळ्या नामशेष होणार नाहीत याची काळजी घेऊनच आपल्याला ते करायचं आहे. तर ह्यामुळे असं मी या ठिकाणी सांगेन की क्रॉसब्रिडिंग करताना अतिशय काळजीपूर्वक, म्हणजे ज्या ठिकाणी अतिशय इन्फेरियर शेळ्या आहेत आणि ज्यांना आपण कुठलंही नाव देऊ शकत नाही, फक्त अशाच शेळ्यामध्ये क्रॉसब्रिडिंग करावी असं मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो. नाहीतर मग आपल्या महाराष्ट्रातल्या किंवा आपल्या भारतातल्या जातीवंत शेळ्यांचं संवर्धन हे आपल्या राज्याचं धोरण आहे आणि आपल्या देशाचं धोरण आहे आणि तिथे कुठे हानी पोहोचू नये हे पाहणं आपलं कर्तव्य आहे.
निश्चित निश्चित सर, या ठिकाणी वेळ झाली एक छोट्याशा विश्रांतीची. मंडळी, या ठिकाणी आपण चर्चा करतो आहे शेळी पालनातून समृद्धी. ही चर्चा आपण अशीच पुढे सुरू ठेवणार आहोत. तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. आपण कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन.
मंडळी, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत. सर, आपण या ठिकाणी शेळ्यांच्या विविध पैदाशीबद्दल आमच्या पशुपालकांना सांगितलं. पुढचा प्रश्न माझा असा असेल की जर आपल्याला शेळी आणि नराची निवड करायची असेल तर कोणकोणत्या शास्त्रोक्त पद्धती त्या ठिकाणी असू शकतात, काय सांगाल सर?
निश्चित सर, याच्यामध्ये शास्त्रोक्त पद्धतीने निवड करताना सर वैयक्तिक त्या शेळीकडे पाहून, तिच्या परफॉर्मन्सकडे पाहून आपण त्याची निवड करू शकतो सर. त्यानंतर दुसरी त्याच्यामध्ये मेथड आहे वंशावळीचा रेकॉर्ड तपासून, म्हणजे त्याच्या पॅरेंटल जनरेशनमध्ये कसं रेकॉर्ड आहे, हा दुसरा पार्ट झाला सर. त्याला आपण पेडिग्री सिलेक्शन म्हणतो, वंशावळ टेस्टिंग असं म्हणतो. आणि त्याच्यानंतर त्याच्या जे एखादी नर किंवा मादी असेल तर त्याच्यामध्ये त्याचे सिस्टर किंवा ब्रदर्स जे आहेत त्यांच्या परफॉर्मन्सच्या बेसिसवरती आपण निवड करू शकतो. आणि चौथा आणि महत्त्वाची मेथड आहे सर, त्याला आपण म्हणतो अपत्य चाचणी मेथड किंवा प्रोजेनी टेस्टिंग मेथड असं म्हणतो. म्हणजे त्याच्यामध्ये काय आपण प्रोजेनी म्हणजे अपत्याच्या परफॉर्मन्सच्या बेसिसवरती आपण नराची निवड करतो सर. तर हा अशा पद्धतीने ह्या चार मेथड आहेत. त्या पद्धतीने आपण जर शास्त्रोक्त पद्धतीने शेळीपालन करत असताना ह्या मेथडचा वापर केला तर अशा पद्धतीने काही अनुवंशिक वृद्धी झालेली आहे सर, ती टिकवता येईल सर.
निश्चित. अच्छा सर, मला या ठिकाणी विचारायचं आहे की आधुनिक पद्धतीने जर आपल्याला पैदाशीमध्ये सुधारणा करायची असेल तर त्याच्याशी संबंधित काही असं सूत्र म्हणा किंवा अशी काही उपाययोजना आहे का, काय सांगता येईल सर?
निश्चित सर, त्याच्यामध्ये शास्त्रीय लेवलवरती एक सूत्र आहे, त्याच्यामध्ये अनुवंशिक जे काही आपल्याला गेन मिळणार आहे सर, तर त्यासाठी म्हणून सर्वात महत्त्वाचं आहे कुठला गुणधर्म आपण घेतोय आणि त्यामध्ये त्या गुणधर्माची पुढच्या पिढीमध्ये ट्रान्समिट होण्याची, संक्रमित होण्याची जी क्षमता आहे, त्याला जसं आम्ही शास्त्रीय भाषेमध्ये हेरिटेबिलिटी म्हणतो, त्याचबरोबर एक आपण ज्या ठिकाणी जेनेटिक इम्प्रूव्हमेंट करणार आहोत, अनुवंशिक सुधारणा करणार आहोत, तर त्या ठिकाणी संख्यासुद्धा जास्त असली पाहिजे, ज्या संख्येचं सर्वे, ज्या संख्येचं रेकॉर्डिंग झालं पाहिजे. तर अशा पद्धतीने जर आपण गेलो तर निश्चितच एखाद्या शेळीच्या ब्रीडमध्ये आपण एक वेगाने सुधारणा करू शकतो सर.
अच्छा सर, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्याला शेळ्यांमध्ये पैदास घडवून आणायची असेल तर आपल्याला कशा प्रकारचं आधुनिक तंत्रज्ञान वापरता येईल, काय सांगाल?
निश्चित सर, आतापर्यंत आपण जे वापरत होतो सर ते ट्रॅडिशनल किंवा पारंपरिक पद्धतीचा आपण वापर करत होतो एखाद्या शेळीची निवड करत असताना. म्हणजे आत्ता सांगितल्याप्रमाणे वैयक्तिक असेल, वंशावळ असेल, अपत्य चाचणी असेल. परंतु याचबरोबर सर आपण जर मार्कर तंत्रज्ञानाचा किंवा DNA तंत्रज्ञानाचा जर वापर आपण केला तर त्याच्यामध्ये आपण काय की सर त्या शेळीची जी निवड करत असताना तर आणखी निवड योग्य पद्धतीने आपण करू शकतो किंवा निवडीची जी इंटेन्सिटी आहे, निवडीची जी ॲक्युरेसी आहे ते आपण वाढवू शकतो आणि ते वाढवण्यासाठी म्हणून DNA marker तंत्रज्ञानाचा वापर करू शकतो. तर त्यासाठी म्हणून आपण बऱ्याच पद्धतीने मार्कर अवेलेबल आहेत. ग्रोथच्या वाढीसाठी, माणसाच्या उत्पादन वाढीसाठी मार्कर अवेलेबल आहेत, दुग्धोत्पादनासाठी काही मार्कर अवेलेबल, त्याचा आपण वापर करू शकतो.
निश्चित निश्चित.
आणि त्याचबरोबर ती जी काही कुठली ब्रीड आहे त्या ब्रीडमध्ये किती प्रमाणात इनब्रिडिंग झालेली आहे तर हे सुद्धा आपण ओळखून त्या पद्धतीने कन्झर्वेशन असेल किंवा ब्रीड विकासाचं धोरण आपण मॉडिफाय करू शकतो.
अच्छा सर, मला या ठिकाणी दुसरा प्रश्न असा विचारायचा आहे की शेळीपालन हा व्यवसाय आपले शेतकरी बांधव ग्रामीण भागामध्ये चांगल्या प्रकारे करत आहेत, पण अजूनही त्यामध्ये समृद्धी यायला पाहिजे शेळीपालन व्यवसायामध्ये. तर समूहाच्या माध्यमातून जर हे शेळीपालन व्यवसाय आपल्याला करायचा असेल तर आमच्या शेतकरी बांधवांना आपण काय सांगाल?
निश्चित सर, कारण मला असंच वाटतं की शेळी पालक जे आहे सर आता अक्षरशः विखुरलेले असतात. कोणाकडे 20 शेळ्या, कोणाकडे 25 शेळ्या, कोणाकडे 50 शेळ्या असतात. पण त्याचमध्ये आपण जर शास्त्रोक्त पद्धतीने त्यांना मार्गदर्शन केलं आणि त्यामध्ये चांगल्या शेळ्यांचं त्यामध्ये ठेवण्यासाठी कशी निवड करायची, कसं नोंदी ठेवायच्या आणि ब्रिडिंग करताना कुठली काळजी घ्यायची, त्याचबरोबर एखादा एक कळप आहे चांगल्या पद्धतीचा, चांगल्या गुणवत्तेचा कळप निर्माण करणे आणि त्या कळपामध्ये जो काही बोकड आहे त्या बोकडाचं जे काही आर्टिफिशियल इन्सेमिनेशनचा यूज असेल अशा पद्धतीचा वापर आपण करून त्यामध्ये आपण इम्प्रूव्हमेंट करू शकतो.
एक शेवटचा प्रश्न अगदी थोडक्यात घेऊया की जे तंत्रज्ञान आपण या ठिकाणी आमच्या शेतकरी बांधवांना समजावून सांगितलं शेळीपालन हा व्यवसाय करण्याकरता, तर हे तंत्रज्ञान मोठ्या प्रमाणात आपल्याला जर पशुपालकांपर्यंत पोहोचवायचं असेल तर काय उपाययोजना आपल्याला करता येतील, काय सांगाल अगदी थोडक्यात?
सर, हे तंत्रज्ञान आपल्याला जर शेळीपालकाकडे पोहोचायचं असेल तर याच्यामध्ये आपल्याला बऱ्याच ज्या काही शेतकरी आहेत जे इंटरेस्टेड आहेत एखाद्या ब्रीड डेव्हलपमेंटसाठी, काही NGO आहेत जे आपल्याला इंटरेस्टेड आहेत ते त्या ब्रीड डेव्हलपमेंटसाठी, तर त्या सर्वांनी एकत्रित होऊन, कारण कुठल्याही ब्रीडमध्ये सुधारणा करणे सर याच्यामध्ये कुठलीही एक इन्स्टिट्यूट, कुठलाही एक व्यक्ती किंवा एखादा शेळीपालक तो करू शकत नाही, त्याच्यामध्ये सर्वांच्याच एफर्ट्सचा अपेक्षित आहे.
समावेश असणं अपेक्षित आहे. अच्छा,
आणि अशा पद्धतीने जर आपण त्याच्यामध्ये काम करत गेलो तर त्याच्यामध्ये निश्चित अनुवंशिक सुधारणा ही माणसासाठी दुग्ध उत्पादनासाठी होऊ शकते सर.
अतिशय सुंदर अशी माहिती आमच्या शेतकरी बांधवांना आपण या ठिकाणी दिलेली आहे. मंडळी, शेळीपालनाचा व्यवसाय अधिक समृद्धीने कशा प्रकारे आपल्याला करता येईल या विषयावर डॉक्टर दीपक काळे यांनी अतिशय सुंदर अशी माहिती आपल्याला या ठिकाणी दिली आहे आणि मला असा विश्वास आहे की ही माहिती आपल्या सगळ्यांना समजलेली असेल आणि ह्या माहितीचा वापर करून आपल्याला शेळीपालन व्यवसाय हा शाश्वत करता येईल आणि त्यामधून एक चांगलं उत्पन्न आणि रोजगाराची निर्मितीसुद्धा आपल्याला करता येईल. ही सगळी माहिती आपण या ठिकाणी समजून घेतली. सर, आपण आज शेळीपालनातून समृद्धी या विषयावर आमच्या शेतकरी बांधवांना मार्गदर्शन केलं, त्याकरता नागपूर दूरदर्शनच्या वतीने कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.